आजची पिढी ही फार हुशार आहे आणि कुणालाही बुद्धिमत्ता ही दिलेली असते ती साधारण असते, पण काही काहींनाही अद्वितीय अशी बुद्धिमत्ता असते. त्यातच आपल्याला आज पाहायला मिळणार आहे शर्वरी परमेश्वर जाधव.
जाधव.
ही ही चारच वर्षाची मुलगी असून हिला एकोणावीस पर्यंत पाढे पाठ आहेत आणि ती पूर्णतः पाढे आपल्याला म्हणून दाखवणार.
पन्नास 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 एक पंचेचाळीस पन्नास चौसष्ट आठ पन्नास पंच पंच्याहत्तर पन्नास पन्नास सात पाच दस पन्नास आठ वीस ऐंशी पन्नास नव्वद त्र्याऐंशी पन्नास अधिक सातला एक सातला सात चौतीस सातला चौक एकावन्न सातला चौक अडुसष्ट सातला पाच पंच्याऐंशी सातला सात सातला सात एक सातला अठ्ठेचाळीस सातला नऊ बारा सातला दहा सत्तर एकोण एक एकोण एकोण नऊ अडतीस अठ्ठावन्न एकोणचाळीस शहात्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसत्तर तेहतीस सहाशे एकोणआठ बावन्न आठशे एकोणनव्वद एकाहत्तर आठशे एकोणनव्वद नव्वदशे एक सात सात दोन चौदा सात एक एकवीस सात चौक अठ्ठावीस सात पाच सात सहा बेचाळीस सात सात एकोणपन्नास सात आठ चौपन्न सात चौसष्ट सात दहा सत्तर.
पटकन.
हिला हे सगळे पाढे तुम्ही शिकवलेत का?
हो, मी शिकवतो.
आणि तुम्हाला कळलं कधी की ही एवढं आत्मसात करू शकेल म्हणून?
तर ही माझ्या संदर्भात आहे. तिला मी फक्त शंभरपर्यंत शिकवणार होतो, परंतु हिनं काय केलं की पुढचं पुढचं म्हणायला लागली.
हं. हं.
शंभरपर्यंत एक दोन झालं, त्यानंतर ती बे एक बे म्हणायला लागली.
हं.
तर मी तिच्या मागे मागे चाललो, ती माझ्या पुढे पुढे चालली.
हं, हं.
तर आता काय बेपर्यंत म्हणजे दहापर्यंत तिने पाडे म्हणले, शंभर धाव धाव शंभर. त्याच्यानंतर म्हटलं बस झालं बा, नाही म्हणजे अकरा एक अकरा. मग ते अकराचे पाडे मी लिहितो आणि मधामध्ये जागा अशी रिकामी ठेवतो.
हं, हं.
मी लिहितो, रिकामी जागा ठेवतो. तर याच्यामुळं ती मधात लिहिते, ही जागा भरून काढते.
हं, हं.
ही जागा भरल्यामुळं काय होतं की तिच्या ते लक्षात राहते. आतापर्यंत तिनं समजा इथपर्यंत हे जे काही बंदी वही आहे तर हे अशा प्रकारे तिनं हे सादर केलेलं आहे.
हं, हं.
हे पूर्ण भरलेलं आहे. मी एक हे करतो, ती पुढचं हे करते. तर एवढंच नाही तर मराठीत मी लिहितो काही अशी अक्षरं मी लिहितो आणि नंतर मग ती खालचं पाहून लिहिते ती.
हं, हं. तिच्या तुमच्या घरी आणखीन कोणी आहे का मोठं शाळेत जाणार?
हां, ती मोठं तर मीच आहे. नाही, शाळेत हीच आहे.
हीच आहे एकटी. मग हिचं तुम्हाला शाळेतून कळलं की तुम्हाला घरीच कळलं?
नाही, मी माझ्या संदर्भात असल्यामुळे कळलं, कारण तिचा अभ्यास मी घेतो आणि लगेच मला कळलं, अरे बाबा ही थोडीशी पुढची आहे म्हणून असं झालेलं आहे.
हं, हं. हं, हं. शर्वरीने आपल्याला पाढे म्हणून दाखवले आहेत आणि तिची ही बुद्धिमत्ता असामान्य आहे आणि या असामान्य बुद्धिमत्तेला तिच्या घरच्यांची पण जोड असल्यामुळे त्याला अधिक वाव मिळणार आहे. कॅमेरामॅन गौरव पवारसोबत अर्चना जोशी.